जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, आजचा आपला हेडिंग पाहून आपण अचंब्यात पडले असाल की पवार हरणार आणि पवारच जिंकणार. त्या मुद्द्यावर आज आपल्याला विशेषतः प्रकाश झोत टाकायचा आहे, कारण आत्ता लोकसभेच्या निवडणुकीचा सातवा टप्पा एक तारखेला संपणार आहे आणि महाराष्ट्रातील निवडणुकीचे पाचही टप्पे पूर्ण झाले आहेत आणि येणारा निकाल हा चार जून रोजी लागणार आहे. त्यामध्ये दोन पवारांचं समीकरण हे आपल्याला समजून घ्यायचं आहे. ते असं, वर्षभरापूर्वी राष्ट्रवादी फोडून महायुतीत सामील झालेले अजित पवार व ज्यांच्याकडे बोटावर मोजण्याएवढेही आमदार राहिले नाही असे ते चौऱ्याऐंशी वर्षाचे शरद पवार. अजित पवारांना बहुसंख्य पस्तीस चाळीस आमदाराचं पाठबळ, पदाधिकारी, कार्यकर्ते व महायुतीमध्ये सामील सत्तेत असून सुद्धा त्यांच्या हिश्श्याला किंवा वाट्याला लोकसभेच्या केवळ चार जागा मिळतात. तर त्या उलट शरद पवार यांचा खिळखिळा झालेला राष्ट्रवादी पक्ष, ज्याला की चिन्हही सोबत नाही, नव्या चिन्हावर निवडणुका लढवायच्या व महाविकास आघाडीसोबत राहून मोजक्या आमदारासहित पदाधिकारी कार्यकर्ते नसताना, उमेदवाराची सुद्धा वानवा असताना त्यांनी आपल्या पदरात दहा जागा पाडून घेतल्या व यामध्ये आपला वरचष्मा कायम ठेवला. आता या निवडणुकीत कोण जिंकणार कोण हरणार याविषयी जे सांगायचं ते मी तुम्हाला अगोदरच सांगितलंय की पवार हरणार आणि पवार जिंकणार. पण कोणते पवार हरणार आणि कोणते पवार जिंकणार याविषयी जरा स्पष्ट सांगतो. अजितदादा पवार यांच्याकडं महायुती असून सत्तेचा सर्व सोयी सुविधा आणि पॉवर आहे आणि पॉवर असून अजित पवारांकडं कार्यकर्ते अफाट आहेत, त्यांच्याकडे सगळी साधन सामुग्री आहे, शिवाय मत मागण्यासाठी त्यांच्याकडं मोदींचा चेहरा आहे, केलेल्या विकास कामाची यादी आहे, मिळालेला निधी आहे. तर शरद पवाराकडे मात्र पक्षसुद्धा खिळखिळा झालेला आहे, चिन्हसुद्धा नाही आणि जिथं उमेदवार उभे करायचे तिथं उमेदवारसुद्धा पक्षामध्ये राहिलेले नाहीत. तेव्हा एवढा असूनही ज्यावेळेस शरद पवार अजित पवारांना टक्कर देतात त्यावेळी असं लक्षात येतं की बगर चिन्हाची नव्या चिन्हावर निवडणूक लढवत असताना जर सुप्रिया सुळे हरल्या आणि सुनेत्रा प पवार निवडून आल्या तर अजित पवार जिंकतील का? एकट्या सुनेत्रा पवार निवडून आल्या आणि अजित पवारांचे बाकी उर्वरित सदस्य जर हरले तरीही अजित पवार हरणारच, ते जिंकणार नाहीत. या उलट शरद पवारांचे बाकीचे खासदार पडले व एकट्या सुप्रिया सुळे आल्या तरीही शरद पवार जिंकणार, किंवा सुप्रिया सुळे हरल्या आणि इतर दोन चार खासदार निवडून आले तरीही शरद पवार जिंकणार. याचं कारण मित्र हो, ज्याच्याकडे कुठलाही फौजफाटा नाही, वय सुद्धा झालेलं आहे आणि अजित पवारांचा तरणा ताटा पूर्ण राष्ट्रवादी संघ एका बाजूने उभा आहे, ज्याच्याकडं निवडणूक निशाणी पूर्वीची घड्याळ जनमानसात पोहोचलेली आहे, शिवाय मोदीचा चेहरा आहे, हे सर्व असून सुद्धा जर अजित पवार चार जागेपैकी एकही एखादी जागा निवडून आली किंवा चारही हरले तरीही हरणारच, किंवा एखादी जागा निवडून आली तरीही अजित पवार हरणारच. व शरद पवारांची सुप्रिया सुळे निवडून आली किंवा सुप्रिया सुळे नाही आली आणि इतरही जरी दोन चार खासदार निवडून आले तरीही संपूर्ण तळागाळात पोहोचणारे शरद पवार चौऱ्याऐंशी वर्षाच्या नव्या उमेदीने पुन्हा जिंकले असंच जाहीर होणार. त्यामुळे मी सांगतो तुम्हाला की अजित पवार हरणार व शरद पवार जिंकणार. मित्र, तुम्हाला काय वाटतं?